शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे आपला. छान अशी शेवग्याची भाजी केली होती. इकडे ह्यांचा डब्बा वगैरे बांधलेला आहे आणि पोरींचं पण आवरायचं काम चालू आहे. अनुष्काच्या ह्यांचं आंघोळ वगैरे झाली. केस कोण विचारतंय घरात?
मी.
घरात नको विचारू, बाहेर ये. अनुष्का चालले विण्या पाडायच्यात.
मी पाडते ते माझ्यासारख्या पाडायला होते.
हा? केस वल्ले आहेत की? चिवणी टाकू इकडे. अनुष्काने पाडलंय तुझं. इकडे बघ, इकडे बघ.
ऊन लागतंय.
वर इकडे आत. अनु गुंता काढ, तुझं डोकं विचारते असं. अगं हे अशा शेंड्या बांधल्या त्या इथं.
हम्म. शेण नाहीत.
हा.
चप लावलेत.
कसलं चाप लावले?
चुकलिप.
चिव क्लिप लावल्या चिवने आमच्या.
तिने सांगितलंय जाऊच्या.
चिव क्लिप, चिव क्लिप लावल्या चिवने आमच्या. तर काय नाही, चाललंय असं सकाळचं सगळ्याची आवरावर आवरावर. आणि आज आमच्या ह्यांचं जरा दुखतंय है ना?
हम्म.
काय दुखतंय?
अंग दुखतंय माझं जरा, बरंच वाटत नाही आज. थंड वाजून आल्यासारखे झाले. कशाचं काय जाय आता, थोडं दुखतंय, लय नाही.
झोपलाय सकाळ धरणं म्हणून मी म्हणलं मी डबा बांधून अर्धा तास झालं, पण मला आज काय ती खाली आताशी खाली येऊन आंघोळ ही झाली त्यांची. तर मग म्हणलं आज घाय का लावा ना, त्यांचं का तरी दुखत असेल.
थोडी कणकणी आली.
कणकणी आली वे.
कणकणी आली अहो, मग मला ना काही सुचत.
हम्म.
कामाचा ताण, हिकाला ताण, तिकाला ताण, सगळा डोक्यात ताण, सगळा डोक्यावर येतो.
हम्म.
आणि एकदा डोक्याला ताण आला, सुचत नाही मला.
झाली का नाही काम अजून? तसं का शर्ट गुंडाळाय? ती धुईला राहू द्या खाली.
ताण येतो मित्रांनो, ताण.
बर.
लय लय टेन्शन येतं. लोक चंद्रावर चालली आणि मी आणि इथंच बारा जमिनीवरच सदा बारामती सुद्धा जाईना.
रोज तर बारामतीत आहे.
तसं नाही ग, पण लोक कुठं गेले, आपण कुठं राहिलो?
कुठं गेली? चंद्राव जमीन घ्यायची का मग तुम्हाला?
चंद्रावर जमीन घ्यायची मला.
बर. किती एकर घ्यायची? बुक करून ठेवा आताच.
एक पाऊल ठेवाय पोती जागा मिळाली तरी बस.
बस आहे. बर.
चला, ह्या गोष्टीवर बस झालं, हसी मजाक बहुत हो गया. काय नाही, थोडं कणकणी आले आज, त्याच्यामुळं
कपडे काय काय धुवायचे ते काढून ठेवा.
सुसा नाही काय कपडे.
राहू द्या मग, आज घरचंच करा तेवढं होईल तसं. नका जाऊ कामावर.
फोन येतात का म्हणून, आजच्या दिवस काम आहे, आजच्या आणि उद्याच्या दिवस.
बापरे.
असू द्या.
आजच्या न उद्याच्या दिवस.
हम्म.
काय करावं तुम्हाला?
काय पण करा मला, एक लिंबू टाकू उतरून माझ्यावर.
अहो.
कामाचं करावं सगळं, घरातला राडा हे काढला या. करून घ्या, तुमच्यासाठी राहिले ती. मग तपली ती नाहीत का कलरला झोपायची?
करतो आज येतो आज 12 वाजेपर्यंत होईल.
काय? जा ना जा बघ टीव्ही.
काय होते माझ्या जीवावलं काम आहे आता, असं वाटतं एक दोन माणसं लावावं तर थोडं पैसे जास्त गेले तरी चालतात,
आणि मग आम्ही आधी काय सांगत होतो, 2,000 जाते, 2,500 जाते, मग कुतत बसायचं नुसतं.
पण काम व्यवस्थित होत नाही.
<laughs> पैशाकडे नका बघत जाऊ, काम पड्डीशी आवरायचं बघत जाऊ.
ठीक आहे, मला सिमेंट कालवून दे.
ठीक आहे काय? मी का देते की.
हां, सिमेंट वगैरे कालवून दे, कालवून दे.
आज देते की.
हां, मी फक्त हे करणार, भरणार. तो आज हाताखाली करायचं.
चालतं चालते, जायचं नाही मग तुम्ही कामावर.
हां ठीक आहे, ठीक आहे.
जाणार का? जाणार का?
हो जाणार म्हणलं की. काम होतं जायचं, त्याला काय असतं. आलो जाऊन, असं गेलो ना असं आलो.
कसं तुम्ही आता संध्याकाळी 7 वाजता किंवा 9 वाजता तिचं डोकं विचारायचं.
जर तुझ्या काही इन्या पाडायच्यात का? पाडू का?
मी विचारते की ये इकडं चल.
विचारू का?
नाही.
नाही, ठीक आहे तर.
काय नाही, चिव आली एक येडा मारून तिकडून बघा. अशी पळत जाते की अशी पळत.
रडते रडती वाटलं.
हां नाही, उलट बंद फिरलाय तुझा हे ड्रेसचं.
जाऊ दे.
असं त्याचं ऊन तर लागलं चटकायला. 9 वाजले तर इथं. आणि असं ऊन हो का कडक झार पडलंय आता. चल, भांडी घासून झाले तर इथं, कपडे धुणं बाकी आहे. पोरींचं आवरून द्यायचं आणि मग आपल्या कामाला सुरुवात करायची. असू द्या तर असं नियोजन आहे सकाळ सकाळचं. काय झालं तो लोड्या माराय? जेवा, जेवतो.
स्वयंपाक झाला?
झालाय की स्वयंपाक. चला तर आमच्या अनु वाट बघते तिच्या विण्या पाडायच्यात हे की नाही.
हम्म.
ऊन येत आहे खिडकीतून.
बरं शिकलं.
शिकते वे. सकाळ सकाळ गार लागतंय.
अगं हे खुर्च्या हे बघ ना, गार आहे सगळं.
मार्बल गार असतं. काय म्हणते मग अनु, काय चाललंय तुझं? झाले पेपर, हे आला पहिला दुसरा नंबर हो की नाही?
अजून मार्क सांगायचे राहिलात गणिताचे सायन्स.
कशाची?
माझा इंग्लिशचा पेपर
गणिताची राहिले सांग.
सायन्स.
इंग्लिशचा झाला? शपथ, तुला इंग्लिशचा पेपर असतो? होय. कसला लिहिला ग?
कसला होता मला नाही.
पांढरा होता का?
<laughs> पांढऱ्याचा काळा करून टाकला असेल तिने.
अगं कसला होता?
कसला?
पांढरा बी होता आणि काळा बी.
पांढरा बी होता काळा बी होता का? <laughs> सध्या तर नको लय विषय वाढवायला.
मला मार्क किती पडले माहिती?
हुशार आहे पिल्लू पण.
मला मार्क पडले
किती पडल्यात?
अगं तिच्या तोंडात शिरा दिसायला लागल्या.
20 पैकी 29.
आ ओ पप्पा, तुम्हाला पडायची का अशी मार्क
20 पैकी.
हम्म.
20 पैकी 19?
हम्म.
हा पप्पा लय ढ होता अगं चिव.
काय बाबा तुम्ही?
हा लय ढ होतं, लय मार खायचं शाळेत.
हम्म.
नाही.
असू द्या, तर चेष्टा केली. बाय सगळ्यांना, बाय बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हात लावू नको त्याला.
आण रिबन ही आण तुझी.